Hi, good afternoon. माझे नाव स्मित संदीप सोनवणे.
Action.
D D D, डीचा साऊंड ड.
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 परत कर, परत कर.
D
D D D, डीचा साऊंड.
ड.
ओके, पुढे चला. सक्षम.
My name is Hi, hello.
Hello.
My name is Saksham Yogesh Shirsat.
तुमच्या आवाजाला आज काय झालंय नेमकं?
D D, डीचा साऊंड ड.
रुद्र.
Hi, good afternoon. Rudra Anand Ghodke.
Okay. Okay.
D D D, डीचा sound ड.
चला पुढे. Vedant.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar. E E E.
D D.
D D D, डीचा sound ड.
चला Achyutam.
Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon. My name is Achyutam Praveen Sonawane.
Action. आवाज. D.
D D D D D, डीचा sound
ड.
ड.
ओके, चला अभिनव.
Hi, my name is Abhinav Sonawane.
हं.
D D D डीचा sound ड.
पुढे तेजस्विनी.
Hi, good afternoon. माझे नाव तेजस्विनी राजू सोनवणे.
हं. हं. हं.
D D D डीचा साऊंड ड.
चला, Vedant Santosh Waje.
Hi, my name
Good afternoon. Good afternoon.
Good afternoon. My name is Vedant Santosh Waje.
हं.
D D डीचा साऊंड ट.
ओके, पुढे रुद्र अमोल.
Hi, good morning.
हाताची घडी घाला.
E E E D D D डीचा साऊंड ड.
D D D. ड. परत परत परत.
E E D D D डीचा साऊंड ड.
D D. परत.
D D
वरकर वरकर वरकर, हात वरकर. हां.
D D D डीचा साऊंड ड.
ओके, चला तन्मय.
Hi, good afternoon. Tanmay Nitin Pawar.
D D D D the sound.
चला Vivaan.
Hi, my name is Vivan Rahul Bille. D D D D the sound.
Okay. पुढे वेदांत. वेदांत चाल.
झालं ना.
झाला का? कधी
किती वेळ?
झाला का? चला दुसरा वेदांत, तो पण झाला. रुद्र अमोल घोडेकर.
होईल.
आता झाला का हे?
ते मी खालचं करेन.
ओके. चला Sarvesh.
Hi, my name is Sarvesh Sampat Ghodekar.
Action.
D D D D the sound D.
Okay.
Hi, good afternoon. My name is Arna Anil.
ठेव तिथे.
क क
हां, काय?
क क क असं म्हटलं. क क क D D D D चा साऊंड ड ड ड ड ड ड.
हं? परत कर.
नाही येत, तुलाच नाही त्याला. D D D D चा साऊंड ड.
हा, जमेल जमेल त्याला, लहान आहे तो अजून, जमेल त्याला. चल तेजस्विनी.
मी झाले ना.
झाली का? ओके. चल प्रिया. माझ्या लक्षात नाही राहत कोण झालं कोण राहिलं. हां.
Hello, good afternoon. My name is Priya Machhindra Jadhav.
Okay, बोल नका. ओके. ॲक्शन.
T.
ते बोट, ते बोट, ते बोट, ते बोट करचं, हे बोट, हे बोट. हां.
लाव याला. अंगठा पण लाव, अंगठा पण लाव, अंगठा पण लाव. Okay.
D D D Dचा sound D.
Okay, चला आर्यन. तिला पण येत नाही ना? हां.
Hi, good afternoon. My name is Aryan Ravindra.
हां हां हां, आपण शिकायसाठीच आलोय मग.
D
इकडचा हात, इकडचा हात. हां.
D D D Dचा sound.
Okay. Kalyani, तुझं कल्याणीची बहीण झाली का सिद्धी? चल अच्युतम.
Hello friend, my name is Siddhi.
Aryan पुढे बघ. बरं बरं, मगाशी बरोबर होतं. हां.
D D D Dचा sound.
Okay.
Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon. माझे नाव शिवज नाईक. D D D.
डीचे ॲक्शन कर, डीचे. हां, ओके. वरकर हात, हात वरकर. हां.
D D D Dचा sound D.
हां. डीचा साऊंड ड.
D.
Okay, चला पुढे आयुष.
Hi, good afternoon. My name is Ayush Satish Sonawane. D D D Dचा sound.
Okay, चल Swara.
Hi, good afternoon. My name is माझं नाव
Action, action.
D D D Dचा sound. Hi, good morning. My name is Hi, good afternoon.
Good afternoon. 12 वाजून गेले.
My name is Atharva Ravindra Odke.
काय वाजवा?
C D D D
okay, सगळे झाले का? हां, आता ए पासून सुरू करायचं. हा, ready, 1 2 3 start. A A A, B B B, C C C, सीचा साऊंड D D D, डीचा साऊंड परत ए ए ए, एचा साऊंड ॲ, बी बी बी, प्रिया लक्ष दे, बीचा साऊंड ब, सी सी सी, सीचा साऊंड क, D D D, डीचा साऊंड ड. ओके, टाळ्या वाजवा स्वतःसाठी. ओके.